अशा महिलांच्या करता म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, कुरपणीला जाणारी महिला किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला किंवा काही घरात नवरा बायको दोघेही जर नोकरीला असले तर ह्या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही.
तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा.
परिषदेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीच्या दरवर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये किंवा इतर पण ज्या काही पुरवणी मागण्याचे अधिवेशन असतात त्या प्रथेप्रमाणे कॅबिनेट आणि चहापानाचा कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार परिषद मुख्यमंत्री महोदय घेत असतात. आणि साहजिकच आता उद्याच्या तारखेला 3 तारखेपासून आमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उद्या आम्ही पुरवणी मागण्या ठेवणार आहे आणि 10 तारखेला अर्थसंकल्प सादर करणार आहे. परंतु अलीकडच्या काळात अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नेहमीच आजपर्यंतची परंपरा होती की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांना बोलवायचं, विरोधी पक्ष नेत्याला बोलवायचं आणि निमंत्रित केल्यानंतर साधारण काय बाबा महत्वाचे प्रश्न आहेत, काय चर्चा विषयाची चर्चा करायची वगैरे साधक बाधक चर्चा होत होती. परंतु अलीकडं एक अलिखित प्रथेप्रमाणे चहापानाला न येण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. वास्तविक सरकार नवीन येत असतात, जनतेच्या मनात असेल ते जनता बदल करत असते, काही चांगलं काम केलं तर पुन्हा जनता त्या सरकारला पुन्हा संधी देत असते. असं असलं तरी देखील आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळालेलं ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न महायुतीचं सरकार चांगलं चालावं, प्रश्न व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सुटावेत, या प्रकारे आमचं सगळ्यांचं कामकाज चाललेलं आहे. राज्यासमोरच्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा पण आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांची आणि सदस्यांच्या बरोबर करायची होती, परंतु त्यांनी भलं मोठं पत्र, यावेळेसचं पत्र तर आजपर्यंत जेवढे काही विरोधी पक्ष नेते होऊन गेले त्याच्यातलं सगळ्यात मोठं पत्र आज आम्हाला त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना आणि सरकारला दिलेलं आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपाल महोदय देखील संयुक्त सभागृहाला अभिभाषण सादर करतील आणि नंतर पुरवणी मागण्या अशा प्रकारचं आमचं ते कामकाज होणार आहे. आमची प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याची तयारी आहे. आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आमचं प्रचंड बहुमत आहे 237 38 आमदारांचं, म्हणजे फक्त साधारण 50 आमदार समोर विरोधी पक्षाकडे आहे, म्हणून बहुमताच्या जोरावर कामकाज रेटायचं हे अजिबात आम्ही करणार नाही, आमचा तो इरादा पण नाही. आम्ही त्याच्यामुळे अधिवेशन 4 आठवड्याचं ठेवलेलं आहे. उलट पहिल्या आठवड्यामध्ये जागतिक महिला दिन असल्यामुळं 8 तारखेला पण अधिवेशन ठेवून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती असल्यामुळं त्याला एक वेगळं आगळं महत्त्व आहे आणि म्हणून ती पण चर्चा आम्ही त्या दिवसभर शनिवारीच्या दिवस असताना देखील ठेवलेली आहे. अशा प्रकारे महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी टीम हे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याच्या तयारीमध्ये आहे. आता आरोप प्रत्यारोप होत असतात, आरोपात तथ्य असेल तर जरूर त्याची दखल घेतली जाईल, परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करायचा म्हणून जर आरोप केले गेलेले असले तरी त्याला किती महत्त्व द्यायचं हे पण तशा पद्धतीनं ठरवलं जाईल. असं साधारण हे अधिवेशन चालवण्याचा मुख्यमंत्र्यांचा आमचा सगळ्यांचा विचार आहे. त्या प्रकारे अधिवेशन सगळे बिलं जी येते ती पण बिलं चर्चेला यावी, त्याच्यात चर्चा साधक बाधक व्हावी, त्याच्यातनं काही चांगल्या सूचना आल्या तर त्या सूचनेचा पण आम्ही आदर करायला तयार आहोत. अशा या प्रकारे हे सगळं अधिवेशन पार पाडण्याचा निश्चय हा महायुतीच्या सरकारने केलेला आहे. धन्यवाद. हे आता जे काही सांगितलं एक झालं, पाठीमागं ladki bahin yojana आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, 20,000 रुपये महिनाच्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत तिचं वर्षाचं उत्पन्न असावं. अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर ह्या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं. ह्या भगिनी वर्गाच्या करता ती ladki bahin yojana आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे 3,000 रुपये पाठवले. आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त 2च महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना 2च अपत्य असावी, अशी चर्चा झाली की आपण ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस आपलं राज्याचं देशाचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता लोकसंख्या पण जसं आता स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सहकारामध्ये कुठेही दोनपेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना उभं राहायला अपात्र केलेलं आणि ते टिकलं, म्हणजे काहींना वाटलं ते टिकणार नाही पण ते टिकलं. तशा पद्धतीची चर्चा झाली परंतु अंतिम निर्णय झाला नाही. आणि मग मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी असं ठरवलं आम्ही की आता येता ते फॉर्म घ्या, भरा. आणि नंतर लक्षात आलं निवडणूक झाल्यावर की ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, ज्यांचं महिना पगारच त्यांना 40,000 रुपये, 30,000 रुपये, 50,000 रुपये, 60,000 रुपये खाजगी असेल पण आहे, अशांना पण त्याचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आम्ही घेतलेल्या आमच्या लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, हे आधी लक्षात ठेवा. हे भाऊबीज आणि आमची राखी पौर्णिमा हे आपल्या त्याच्यामध्ये भेट ती परत आपली संस्कृती नाही आहे. पण मग हे सगळं झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि त्याच्यातनं 5-1 लाख महिलांनी आपणहून नावं मागे घेतली, असं झालेलं आहे. आता अजून आपण म्हणतोय ते ITला विचारणार का, काय काय विचारणार. आमचा प्रयत्न एवढाच आहे कारण हा राज्याचा पैसा आहे आणि गरीब राज्य कशाकरता करायचं असतं, गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सगळ्यांनी समाधानाने राहावं, जगावं आणि आपला आपला प्रपंच करावा ह्या दृष्टिकोनातनं, आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चाललेली आहे.
तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.